कल्याण पश्चिमेतील ठाणकरपाडा येथे विभागीय शाखेच्या माध्यमातून हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेवक मोहन उगले व शिवसेनेच्या महिला शहर संघटक नेत्रा उगले यांनी हा समारंभ आयोजित केला होता. या हळदी कुंकू समारंभाला माजी महापौर वैजयंती घोलप, माजी नगरसेविका वीणा जाधव, माजी महापौर राजेंद्रजी देवळेकर यांच्या पत्नी अनघा देऊळकर, उपशहर संघटक अंजली भोईर, सुषमा शर्मा, विभाग संघटक नीताताई देशेकर, उज्ज्वला कामाल्य, वैशाली घोलप, शाखा संघटक अरुणा पेंडकर यांची प्रमुख उपस्थिती लागली. प्रभागातील शेकडो महिलांनी उपस्थित राहून हळदी कुंकवाचा मान स्वीकारला. आयोजित समारंभाला नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील प्रसिद्ध संभळवादक मोहिनी भुसे यांच्या संभळाचा खणखणाट पाहायला मिळाला आणि ऐकायला सुद्धा. तसेच युवा गायिका सृष्टी पदिकेकच्या गोड आवाजातील गाणीही महिलांना ऐकवयास मिळाली. पुरुषांप्रमाणे संबळ वाजवणे ही सोपी गोष्ट नसून एक कौतुकाची बाब असल्याचा भावना यावेळी नेत्रा उगले यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक मोहन उगले, शिवसेनेच्या महिला शहर संघटक नेत्रा उगले, उपशहर संघटक रंजनीताई भोईर, कल्पनाताई जमदाडे, विभाग संघटक सुनीता मोरे, उपविभाग संघटक वैभवी पांचाळ, मनीषा पेटकर, नयना पगारे, मनीषा बिन्नर, शाखा संघटक अर्चना आव्हाड, मीरा ढोले, यामिनी धोकिया, पूनम गंधे, लीना ठक्कर, पूजा शिंदे, वसंती पवार, शीतल येनपुडे, डिंपल घुगे, गायत्री पाटील, संजना हुद्दार, शीतल पाटील, गीता अय्यर, विभाग प्रमुख अनंता पगार, शाखा प्रमुख शरद आव्हाड, नितीन कदम, उमेश भुजबळ, आशिष झाडे, नवनाथ काळे, मयूर शिंदे या पदाधिकाऱ्यांनी महिलांच्या हळदी कुंकवाच्या समारंभाचं चोख व्यवस्था केली. यावेळी हजारोच्या संख्येने महिलांनी या हळदी कुंकवाचा लाभ घेतला. या प्रसंगी गाण्याच्या तालावर सर्व महिलांनी डान्स केला. The bureau report, Discovery T V News.
धावून ये, ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला तू रे, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, मायेची मखमल दे. आई जगदंबे, आई जगदंबे, दयेची दरवळ दे.
आई आई जगदंबे, आई जगदंबे. पात वणवा करी आग नजरेतली, महाकालीचे रूप निळे, दिव्य रूपे तुझी आला, तुझ्या दारात सांडू दे, साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पायाशी मांडू दे. कधी अंगार तू, कधी शृंगार तू, कधी अंगार तू, कधी शृंगार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
पाडा अ, शिवसेना शाखेच्या माध्यमातून सौ नेत्रा उगले, आमच्या शहर प्रमुख, यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम अ, आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाला प्रचंड संख्येने महिला उपस्थित आहेत आणि अतिशय सुरेख असं संबळवादन पण इथे होणार आहे, तेही आपण ऐकायचं आहे. आणि महिलांना ते विरंगुळा आहे की खूप छानपैकी संबळवादन चालणार आहे. धन्यवाद. जय हिंद.
विभागीय शाखेतर्फे हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या क प्रभाग क्षेत्राच्या इथे एक पंचपरमेश्वर मंदिर आहे, त्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम खूप मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात सुरू झालेला आहे. आपल्या नाशिकचे कलाकार आहेत, आपल्या सिन्नर तालुक्यातल्या, जिथे पुरुषांची मक्तेदारी असते संबळ वाजवण्यामध्ये, त्या ठिकाणी आज महिलांनी त्यांचं अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याचा आस्वाद घेण्यासाठी हजारो महिला उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या महापौर मॅडम, आमच्या वीणाताई जाधव माजी नगरसेविका याही उपस्थित आहेत. शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेत आणि त्यांचा सगळ्यांचा आनंद एकदम द्विगुणित झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.